शिक्षण क्षेत्रात नामांकित आणि आता जगभरात विद्यार्थी असलेल्या खर्डीकर क्लासेसला नवभारत आणि नवराष्ट्र या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. मुंबईमधील ऑर्चिड इंटरनॅशनल हॉटेलमध्ये नवभारत वृत्तपत्राचा पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. शिक्षण क्षेत्रात आपले बहुमूल्य योगदान देणाऱ्या यशस्वी शिक्षण संस्था, प्राध्यापक तसेच शैक्षणिक समाजकार्य करणाऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. नवभारत नवराष्ट्रच्या या पुरस्कार प्रदान सोहळ्याला डोंबिवलीमधील ख्यातनाम व्यावसायिक तसेच जगभरात विद्यार्थी असलेल्या नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील गणपत खर्डीकर यांना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते नवभारत नवराष्ट्र दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारत असताना राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या शैक्षणिक कार्याचं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर सुनील खर्डीकर हे खर्डीकर क्लासेसचे संस्थापक असून त्यांनी आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवलं आहे. शहर पातळीपासून सुरू झालेला हा क्लास पुढे जिल्हा, राज्य, राष्ट्रीय व आता आंतरराष्ट्रीय पातळीवर आपले नाव मोठे करू लागला आहे. या सर्व बाबींचा विचार करून खर्डीकर क्लासेस या ब्रँडला नवभारत नवराष्ट्र हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. याबद्दल डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी नवभारत नवराष्ट्र वृत्तपत्राचा आभार मानला आहे. शिक्षण हा माणसाला यशाकडे घेऊन जाणारा महामार्ग असून मी त्या मार्गावरचा वाट दाखवणारा मार्गदर्शक असून खर्डीकर क्लासेस शैक्षणिक क्षेत्रात अशीच उल्लेखनीय कामगिरी करीत राहील, अशा भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या.
खर्डीकर क्लासेस के निदेशक डॉक्टर सुनील खर्डीकर जी कृपया मंच पर पधारें. पिछले तीस वर्षों से शिक्षा के क्षेत्र में कार्यरत खर्डीकर क्लासेस गुणवत्तापूर्ण कोचिंग प्रदान कर छात्रों के स्वर्णिम भविष्य के लिए प्रतिबद्ध है. बहुत बहुत बधाई. बेस्ट.